रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 368. चहू आश्रमांचे धर्म न राखता जोडे कर्म, तैसी नव्हे भोळी सेवा, एक भावची कारण देवा. तपे इंद्रिया आघात, क्षण एक वाताहात. मंत्र चळे थोडा, तरी धडची होय वेडा. व्रत करिता सांग, तरी एक चुकता भंग. धर्मा सत्वची कारण, नाही तरी केला सीण. भूतदयेसी आघात, उंच नीच पाहे चित्त. तुका म्हणे दुजे, विधी निषेधाचे ओझे. चारी आश्रमांना विहित असलेली कर्मे न केल्यास पुण्य प्राप्त होत नाही. पण तशी ही भोळी भक्ती अवघड नाही. या भक्तीत देवाला एका प्रेमाचीच गरज आहे. दीर्घ तपाने इंद्रियांच्या शक्तीचा ऱ्हास होतो. बरे, इंद्रिय निग्रह न करावा तर हजारो वर्षांच्या तपश्चर्येची एका क्षणात वाताहात होते. वेदमंत्र उच्चारताना त्यातील स्वर किंवा वर्ण थोडा जरी चुकला तर शहाणा असलेलाही वेडा होतो. कित्येक दिवस सांग व्रते केली, पण एखादे वेळी करावयाचे चुकले तर मागे केलेल्या व्रतांचा नाश होतो. प्रत्येक धर्माचरणाला शास्त्रशुद्ध श्रद्धा असावी लागते, नसता फुकट श्रम केल्यासारखे होते. भूतदया करावी तर हा मोठा आहे, हा लहान आहे असे चित्त पाहते, त्यामुळे त्या वैषम्याचा भूतदयेवर आघात होतो. तुकाराम महाराज म्हणतात, वर सांगितलेली कर्मे करीत असता विधिनिषेध न पाळता केलेली कोणतीही वैदिक कर्मे व्यर्थ होतात. याकरिता सर्वात सोपी असलेली नामसंकीर्तन भक्ती प्रेमपूर्वक अखंड करावी असा या अभंगाचा आशय आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.